हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या मिनी व्लॉगमध्ये. तर बघा, आजचा मिनी व्लॉगच येईल, कारण की नाही का मी प्रवास करून एवढी थकले थकले बघा. मी उशिरा पण उठले, आता आंघोळ केली आणि पोरांचं आवरून सगळ्यांचं शाळेला आवरून दिलं. खूप उशिरा 10 वाजता उठलेली मी आज, की कारण की माझी तब्येत खूपच खराब होती, की ब्लॉग टाकायला उशीर होईल तुम्हाला असं वाटेल, तर मग उशीर होईल. तर काय काल प्रवास वगैरे झाला आणि आजकाल बघा माझी तब्येत साथ नाही देते, तरी मी फ्रेश फ्रेश राहते, असं दाखवून देत नाही. मग आता आज थोडंसं बरं वाटते मला. तर मग काल गेलो होतो बाहेर वगैरे, असं फिरून आलो मस्त. आज घरी ऐकू खूप अंग दुखते प्रवासाने, नाही का असं अंग दुखतं ना. मग आज सकाळी झोपले मस्त. आणि बघा माझ्या मागच्या दिवारला मी पेंट केला आहे. तुम्हाला एक दिवशी सगळं दाखवून, आज नाही दाखवून, आज मूड नाही. आणि वरचं पण पेंट करायचं आहे, झालं आहे, सॉरी, साफसफाई करायची. एवढा राडा पडला आहे वरती पण, लय पसारा पडला आहे. ते आता सगळं साफसफाई केलं ना, सगळं बेसिंगचे नळ वगैरे सगळं बसवायचं आहे. मग तेव्हा तुम्हाला माझा घराचा ब्लॉग दाखवते रेन्युरेशनचा. तर पहिल्याच गोष्ट बघा, माझ्या सासू नाही का मध्ये ह्याला गेलेल्या बनारस, आणखी कुठे गेलेल्या राव, हे बघा, सॉरी, काशी वगैरे सगळे देव करायला गेलेले. तेव्हा त्यांनी आहे ना माझ्यासाठी अशी मस्त साडी घेऊन आले. म्हणजे माझ्यासाठीच नाही की माझी जाऊ सगळ्यांसाठी. मग आम्ही तिघी जाऊ आहे, तिघींना पण आणली आणि मला पण आणली, म्हणजे आमच्या सुनांना आणली सासूनी साडी. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करा माझी सासू कशी भारी आहे, की भारी आहे माझी सासू. तर बघा त्यांना माहिती पण आहे की मला खूप, माझ्याकडे एकच म्हणजे कलर आहे, पण काटापदरामध्ये माझ्याकडे फक्त एकच कलर कमी होता. त्यांना बरोबर लक्षात आहे आणि तो मला त्यांनी घेऊन आला आहे. आणि तुम्हाला आजच्या माझ्या मिनी व्लॉगमध्ये दाखवते. तर हे बघा, असा हा वाला कलर, ब्राऊनवाला कलर माझ्याकडे नाही होता, रेड भरपूर सगळे. तर बघा अशी बनारस वन बनारसी साडी घेऊन आल्यात. शालू टाईप एवढीच क्यूट आहे ना, हे बघा, वाव खूप छान आहे. बघा अशी मस्त साडी आणलेली आहे त्यांनी. हे बघा, असं असं म्हणते माझी सासू <laughs> नवरी वाटची. आता 2 मुलं झालं, नवरी कशाला वाटते. बघा अशी मस्त साडी. आता मग आमच्या इथं गौराई असतात ना, तेव्हा मी हे घालन. आमच्या इथं गौरी गणपती आहेत ना, तेव्हा तोपर्यंत ब्लाऊज हा असा एवढा शिवणार ह्याचा आहे ना, छान वाटेल ना असा ब्लाऊज. हे बघा, वाव, हे बघा ब्लाऊज पण मस्त आहे. हे बघा, आमच्या गावाला नवरी लोकांना अशा साड्या देतात.
तर तशामध्ये आहे मस्त बघा, खूप छान आहे, मला आवडली. तिघी जाव आम्हाला तिघी सुनांना घेऊन आलं की मोठ्या जाऊला निळा कलर आहे आणि मी मधवी या, मधवी सून आहे मी. तर माझ्यासाठी अशी आम्हा दोघी छोट्या, आम्ही दोघी छोटींना अशा आणल्यात आणि मोठ्या जाऊबाईंसाठी फक्त हा ब्लाऊज आहे, तो मी असा एवढा फुल शिवणार, असं भारी दिसणार ना खटाखट. तर कशी वाटली साडी माझी नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या इकडं ना गावाला नवरी लोकांना 2,500ची आहे. कुणाची साडी सासू घेते का 2,500ची साडी? तर बघा माझ्या सासूनी मला अशी मस्त 2,500ची साडी आणली आहे बघा, पूर्ण भरलेली आहे. कोणाकोणाला आवडली नक्की कमेंट करून सांगा. तर मग म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. मी बसलेली आणि हे बघा घाम पण येते, पसीना. तर चला आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. तर कशी वाटली साडी परत एकदा नक्की कमेंटमध्ये सांगा. मला खूप आवडली, खूप. म्हणजे माझ्याकडे असा ब्राऊन कलर नाही होता, लग्नाची साडीच आहे अशीच आहे, पण ते आता लग्नाचा शालू झाला ना, तर असा पाहिजे होता मला. तर चला तुम्हाला गौरी गणपतीमध्ये तर दिसनच. आजचा ब्लॉग कसा वाटला, मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.